नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या NitinGuru या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. M D M योजनेविषयी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहो. या व्हिडिओमध्ये M D M ॲपचा वापर न करता M D एमची दैनंदिन उपस्थितीची माहिती ऑनलाईन कशा पद्धतीने नोंदवायची हा याच्याविषयी अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ असणार आहे आणि तो सर्व शिक्षकांना उपयोगी पडेल असा मला विश्वास आहे. चला तर मित्रांनो, प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम क्रोम ब्राउझरवर क्लिक करा. क्रोम ब्राउझरच्या सर्च बारमध्ये M D M portal असं टाईप करा आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये M D M portal education महाराष्ट्रवर click करा. यानंतर तुमच्यासमोर लॉगिन पेज ओपन होईल. त्यामध्ये युजर I D म्हणजे शाळेचा युडायस नंबर टाईप करा, खाली पासवर्ड टाका आणि कॅप्चा टाईप करा. कॅप्चा टाकून झाल्यानंतर लॉगिन करा. लॉगिन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस शो होईल आणि याच्यामध्ये एक चेकबॉक्स आहे. चेकबॉक्समध्ये क्लिक करा आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला चालू महिन्यामध्ये किती दिवस तुम्ही ऑनलाईन माहिती एम डी एमची पोर्टलला भरलेत ते शो करेल. ते तुम्हाला ग्रीन कलरमध्ये आणि तुम्हाला ऑरेंज कलरमध्ये न भरलेली माहिती तुम्हाला दिसेल. मिड डे मीलची डे डेली अटेंडन्स भरण्यासाठी M D M daily अटेंडन्सवर click करा. त्याच्यानंतर M D M daily attendance sub tab आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि तुमच्यासमोर आता डेली अटेंडन्स भरण्या भरण्यासाठी पेज ओपन झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुम्हाला डेट दिसेल, meal cooked for one standard to five standard, yes or no. जर तुम्ही जर सर्व केलेले मिड डे मील सर्व केलेले असाल तर येस करायचं. आणि याच्यामध्ये रोजच्या मेनूनुसार जो मेनू तुम्ही सर्व केलेला असाल ते निवडण्यासाठी इथं क्लिक करा आणि ठरलेल्या मेनूनुसार सिलेक्ट ऑप्शनमधून तुम्ही मेनू निवडू शकता. आता इथं क्लिक करा आणि ठरलेल्या मेनूनुसार सिलेक्ट ऑप्शनमधून तुम्ही मेनू निवडू शकता. आता अटेंडन्स भरण्यासाठी इथं आपल्याला वर्ग शो शो करत आहे आणि प्रेझेंट विद्यार्थी आणि मील सर्व सर्व केलेले विद्यार्थी तुमच्यासमोर इथं भरण्यासाठी इथं बॉक्स दिसत आहेत. याच्यामध्ये पहिल्या वर्गामध्ये किती विद्यार्थी प्रेझेंट होते ते टाका. दुसरीमध्ये किती विद्यार्थी प्रेझेंट होते ते टाकून घ्या. तिसऱ्या वर्गामध्ये किती विद्यार्थी प्रेझेंट होते ते टाकून घ्या आणि चौथ्या वर्गामध्ये किती विद्यार्थी होते ते टाकून घ्या. आता बघा, मी इथं माहिती इथं फिलअप केलेली आहे. प्रेझेंट विद्यार्थी आणि त्यांच्यापैकी किती विद्यार्थ्यांना मिड डे मील देण्यात आलेलं आहे ते पण इथं टाकून घेतलेलं आहे. माझी शाळा ही चौथ्या वर्गापर्यंत असल्यामुळे मी इथं चौथ्या वर्गापर्यंत माहिती फिलअप केलेली आहे. तुमची शाळा जर वरच्या वर्गाची असेल तर तुम्ही ते त्या पद्धतीनं टाकून घेऊ शकता. आणि जर एखाद्याची उच्च प्राथमिक जर शाळा असेल तर त्यांनी इथं खाली बघा, हे खालचे जे इंटर र रखाने दिसत आहेत ह्या ठिकाणी तुम्ही तुमची सहा ते आठची माहिती इथं फिलअप करू शकता. माहिती फिलअप झाल्यानंतर अपडेट या बट बटनावर क्लिक करा. आता बघा, इथं एक मेसेज तुमच्यासमोर शो झालेला आहे, डाटा सेव्ह सक्सेसफुली. म्हणजेच आजच्या दिवसाची मिड डे मीलची माहिती ही ऑनलाईन पद्धतीने यशस्वीरित्या भरली गेली असा तो मेसेज आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या शाळेचीसुद्धा माहिती ऑनलाईन पद्धतीनं भरू शकता. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल आणि म्हणूनच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.